काय रे पोरा काय झाला टेन्शनच कित्या
गे आजी हबो ह्या पोराबरोबर एक महिनो चॅटिंग केलंय आणि आता समजला या फेक अकाउंट हा.
अरे मग मी तुका किती वेळा सांगितलंय कोकण वधूवर ऍप डाउनलोड कर म्हणून.
ॲपचं नाव आजी घेऊ नको.
अरे ह्या ऍप ट्रस्टेड असा.
कशावरून ट्रस्टेड हा? म्हणजे हय फेक आय डी नसतले काय?
हय गव्हर्नमेंट आय डी सोबत व्हेरीफाय केलेले प्रोफाईल असत. अरे बाबा ह्या ऍप मधून खूप लोकांची लग्न पण झाली.
हो आत्ताच करते डाउनलोड.
ह्या ऍप मुलींसाठी फ्री असा. हो जर तुम्ही सुद्धा लग्नासाठी इच्छुक असाल तर काळजी करू नका कारण याच कंपनीचे कोकणवधुवर ॲप सोबतच इतर समाजाचे देखील मॅट्रिमोनी ॲप आहे. त्यावर जाऊन तुम्ही मनपसंत स्थळे पाहू शकतात.